आज सोमवार आणि आज मला सुट्टी दिली आहे, कारण ईदची आज आम्हाला सुट्टी आहे. फ्रायडेला आम्हाला चालू होते आमची बँक. आज मला सुट्टी आहे, तर आज चाललो आहोत समुद्रावर मासे पाहण्यासाठी, कारण बरेच दिवसांनी आज बोटी गेल्यात आणि किती बोटी गेल्यात ते आज पाहूया आपण जाऊन. आणि बोटी 8 गेलेले आज. पुढे जा. हे बघा मासे येतात, त्यांच्यापर्यंत मासे घेऊन जावं लागते आम्हाला. आणि प्रत्येक या बोटीला 8-8 आले आहे, काही बोटीला 5-5 आले, 8च बोटी गेलेल्या आहे. मावरं कमी आणि खूप घेणारे खूप जण आहेत. काल ट्रिप मारले, आज गाडीला वॉश करायला घेऊन चालले पालघरला. वॉशिंगला घेऊन चालले आज गाडी आम्ही. पूर्ण थुकलेले आहे, तंबा खाऊन गुटखा खाऊन थुकतात ना. या हे गाई गुरे असे रस्त्यावर असतात, त्यामुळे ट्रॉफिक पण होते. यांच्यामुळे ऍक्सिडेंट पण होतात भाई. किती वेळा ऍक्सिडेंट झाले आपल्याकडे. गाडी आलेली आहे वॉशिंग सेंटरला, पालघरला आहे. मनोर पालघर रोडलाच आहे, डोंगीपाडाच्या अगोदरच आहे, पुढे सेंट जॉन कॉलेजच्या अगोदर आपलं वॉशिंग सेंटर, तिकडे आलो आहे आज वॉशिंग सेंटरला गाडी घेऊन आपली पूर्ण वॉश करायची गाडी. श्री गजानन वॉशिंग सेंटर आपण तिकडे आलेलो आहेत. आणि तिकडून जे गाड्या एवढं चांगल्या रीतीने साफ करतात बघा, ते आतमध्ये शिरून पूर्ण गाडीमध्ये सगळं कचरा वगैरे झाडू मारून सगळं त्या फडक्याने सीट वगैरे पुसतात.
खालची फ्लोरिंग पण ते एकदम साफ करून पुसतात हे लोक, सीट वगैरे. आणि आम्ही एखादी ट्रिप मारली तरी आम्ही दुसऱ्या म्हणजे घरी आलो नंतर गाडी आम्ही वॉशिंगला आणून मग गाडी सगळं साफसफाई करतात, अशी आम्ही सर्व्हिस देतात. प्रत्येक ट्रिपनंतर आम्ही गाडी एकदम वॉश करून देतात कस्टमरला. आणि हे लोक वॉशिंग सेंटरला आम्ही इकडेच घेऊन येतात गाडी. श्री गजानन वॉशिंग सेंटर पालघरला आहे, सेंट जॉन कॉलेजच्या अगोदरच आहे. आपल्या गाडीचे खालून पण वॉशिंग करायला आहे, पूर्ण गाडीच्या खालून. पूर्ण खालून वॉश करायला गाडी आता. आतमधून आणि त्या आता गाडी आतमधून धुतलेली आहे, आता आपण बाहेरून साफ करायला गाडी बघा.
मी पण होतो ना PC2ला, त्याच्यामुळे ते ओळखतात.
कमी करतो मी. 4 दिवसात.
पण ते किलोमीटरच्या हिशोबाने आहेत ना जेवढी
आणि ह्या वॉशिंग सेंटरला एकदम व्यवस्थित गाडी साफ करतात हे लोक.
किलोमीटर.
बघा, एकदम
नाही, कसं आहे माहिती आहे का?
चांगल्या रीतीने गाडी साफ करतात.
दिवसाला तर मग आपण गाडी
वॉशिंग करत होते तर वॉशिंगचे मालक त्यांना गाडी आवडलेली आहे.
चालू होते.
ते गाडी बोलतो मस्त गाडी खूप चांगली आहे बोलतो त्यांचे. ते बोलतात त्यांना कुठं जायचं असेल तर त्यांनी आता कॉन्टॅक्ट नंबर पण घेतला आहे गाडीसाठी आपल्या. या भाऊला गाडी वॉशिंग सेंटरचे मालक आहेत.
नुसतं खोका काहीच नाही. बाहेरून सीट उघडतं, सगळं कॅरियर बिरियर सगळं ते अलग करतं.
आणि त्यांना गाडीचा एंट्रीनं खूप आवडला आणि ते बोलले की गाडी मस्त छान आहे आणि मी फर्स्ट टाईम अशी गाडी बघितली बोलतो वॉशिंगला आमच्याकडे, असे ते बोलले. आणि मग त्याने आमचा कॉन्टॅक्ट नंबर घेतला आहे. तो बोलतो आम्हाला कुठे जायचं असेल तर तुम्हाला आम्ही कॉन्टॅक्ट करू. गजानन, श्री गजानन वॉशिंग सेंटर यांचे मालक, त्याने फीडबॅक चांगला दिल्याबद्दल धन्यवाद. त्यांना अजून प्रवास करायचा बाकी आहे त्यांचा, कारण त्यांना गाडी आतमधून बाहेरून बघितली गाडी. त्यांना आता ट्रिपला घेऊन जाईल तेव्हा त्यांना अजून आनंद होईल त्यांचा आमचा.
ह्याच्यावर टाकतात
काय उभं राहतोय? चालेल चालेल.
एवढं चांगले व्यवस्थित ते सर्व्हिस देतात गाडीसाठी बघा वॉशिंगला. पॅसेंजरला चांगली सुविधा मिळवण्यासाठी आम्ही गाडी पण साफ करतात, कारण प्रत्येक ट्रिपवर गेलेली गाडी आम्ही वॉशिंगला येऊन साफ करतात गाडी. पॅसेंजरला चांगली सुविधा देण्याचा आमचा एक हेतू आहे. आपल्या गाडी झालेली आहे साफ. पाणी मारवलं आहे. आपल्या गाडी आतमधून पण साफ करावं आपला. हे डिक्की आहे गाडीची, गाडीची डिक्की पण साफ करून घेतली. आपले गाडी ऑलमोस्ट सगळं साफ झालेलं आहे. हे बघा, सगळं गाडी एकदम चकाचक झालेली आहे. आतमधून पण तुम्हाला दाखवतो बघा, आपली गाडी एकदम चकाचक क्लीन करून टाकली गाडी एकदम. आणि श्री गजानन सेंटरमध्येच गाडी आपण वॉश केली ना. ग्रीसिंग पण करायला पाहिजे, ग्रीसिंग पण एकदम व्यवस्थित करून देतात ग्रीसिंग. कानाकोपऱ्यामध्ये ग्रीसिंग करतात. हे बघा, गाडीचे एक एक पार्टाला जिकडे ग्रीस लागतं तिकडे ग्रीसिंग करून द्यायला लागले. आणि आपली गाडी वॉश करून झालेली आहे. चांगले व्यवस्थितपणे त्याने गाडी वॉश केलेली आहे. हे चांगले सर्व्हिस देतात इकडे श्री गजानन वॉशिंग सेंटरला. चांगले सर्व्हिस दिले ह्या लोकांनी गाडी धुण्यापासून साफ करण्यापर्यंत. तुम्हाला गाडी वॉश करत असेल तर तुम्ही इकडे आवश्यक या, तुम्हाला चांगले सर्व्हिस मिळेल इकडे. बाईकपासून ते फोर व्हीलर सगळ्या गाड्या वॉशिंग होतात. Tempo Traveller, बस, टेम्पो सगळ्या गाड्यांचे इकडे सर्व्हिस होतात.
आता आमची गाडी झालेली आहे आणि आता आम्ही निघत आहोत घरी जाण्यासाठी. मित्रांनो, तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला? माझ्या व्हिडिओला लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. नवीन असेल माझ्या चॅनलवर तर बेल आयकॉनला क्लिक करा असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी. भेटूया आपण नवीन उद्याच्या व्हिडिओमध्ये. आणि तुम्हाला गाडी बुक करायचं असेल तर तुम्ही गाडी बुक करू शकता.